महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
श्रामणेर प्रशिक्षण केंद्र प्रमुख तथा अखिल भारतीय भिक्खू संघ जिल्हा अध्यक्ष, नांदेड जिल्हा शांतता कमिटी सदस्य भदंत पय्याबोधी थेरो यांचा जन्मदिवस विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. भदंत पय्याबोधी थेरो यांच्या जन्मदिनानिमित्त श्रामणेर प्रशिक्षण केंद्र परिसरामध्ये 2000 वृक्ष लागवड करण्यात आली व रक्तदान शिबिर घेण्यात आली. शेकडो उपासक, उपासिका, उपासिकांनी रक्तदान केलं. विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं हे आयोजन करण्यात आले होते. नांदेड जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्णा कोकाटे यांनी भदंत पय्याबोधी थेरो यांना शुभेच्छा देऊन श्रामणेर प्रशिक्षण परिसरामध्ये त्यांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली. पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी श्रामणेर प्रशिक्षण केंद्र परिसराची पाहणी केली. निसर्गरम्य वातावरणामध्ये निर्मिती केलेल्या श्रामणेर प्रशिक्षण केंद्राचा परिसर पाहून पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांचं मन प्रसन्न झाले.
बुद्धभूषण श्री धर्मगुरू पय्याबोधीजी यांचा आज वाढदिवस आहे आणि आज शुभ दिवस आहे. ते नेहमी शांततेचा प्रसार करत असतात. सर्व समाजामध्ये शांतता आणि धार्मिक शिक्षणाचा प्रसार करत असतात. त्यांच्या प्रचारामुळे नांदेडमध्ये सर्व नागरिकांमध्ये एक चेतनेचे वातावरण असतं. आज त्यांचा वाढदिवस आहे आणि आज वृक्षारोपण आणि रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मी या क्षणी त्यांनी ह्या उपक्रमाचं मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना स्वस्थ आणि चांगलं आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.